वन्यप्राणी खवले मांजर तस्करणी प्रकरणात आणखी एक आरोपी अटकेत. आतापर्यंत एकूण 7 जणांच्या वन विभागानं आवळल्या मुसक्या. न्यायालयानं आरोपींना 12 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. आज दिनांक 11 रोजी मंगळवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार वन्यप्राणी खवले मांजर तस्करी प्रकरणात आणखी एका आरोपीला Jalna वन विभागानं अटक केली आहे. आतापर्यंत एकूण 7 जणांच्या वन विभागानं मुसक्या आवळल्या आहेत. न्यायालयानं या आरोपींना 12 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दिनांक 8 मार्च 2025 रोजी प्रथम वर्ग न्यायालय Jalna यांनी आरोपी संजय उकंडा राठोड, राहणार गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, सुनील नामदेव थोरात, राहणार चोंडिता वसमत, जिल्हा हिंगोली, नारायण पूजाराम अवचार व राहणार विंडोळी, तालुका मंठा, जिल्हा Jalna, Pratap Gulabrao Sarnaik, राहणार हिवरा, तालुका रिसोड, अनिल अशोक सावळे, राहणार ढोरखेडा, तालुका मालेगाव, एकनाथ अनिल इंगोले, राहणार लाखाला, तालुका जिल्हा वाशिम. आरोपींना दिनांक 10 मार्च 2025 पर्यंत वन कोठडी सुनावण्यात आली आहे. सहाय्यक वनसंरक्षक रोहयो वन्यजीव Jalna यांच्या नेतृत्वाखाली 3 टीम तयार करण्यात आली होती. त्यामध्ये फरार आरोपी अय्यूब खान मिरदाद खान, राहणार गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम याचा शोध लागला असून आरोपीच्या जबाबावरून त्यांनी सांगितल्यानुसार त्यांच्या राहत्या घरापासून पूर्व दिशेला 50 मीटर अंतरावर प्रोसोपीस झाडाखाली खवले मांजराला मारून गाडण्यात आलेली जागा दाखवली. सदर ठिकाणचा मेमोरंडम पंचनामा करण्यात आला व वन्यप्राणी खवले मांजराचे कुजलेले अवशेष, खवले, हावटे, हाडे व कवटी जप्त करण्यात आले. वरील आरोपी 1 ते 7 यांना आज दिनांक 10 मार्च 2023 रोजी माननीय प्रथम वर्ग न्यायालय Jalna यांनी वरील आरोपी 1 ते 7 दिवस यांना 12 दिवस न्यायालयीन कोठडीत सुनावण्यात आलं आहे. सदरची कारवाई प्रमोद चंद लाकरा, वनसंरक्षक छत्रपती संभाजीनगर व श्रीमती सुवर्णा माने, उपवनसंरक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली सु न मुंडे, सहाय्यक वनसंरक्षक रोहयो व वन्यजीव Jalna यांच्या नेतृत्वाखाली के.डी. नागरगोजे, वनपरिक्षेत्र अधिकारी Jalna प्राथमिक उत्तर, VM Daund, वनपरिक्षेत्र अधिकारी प्राध्यापक Jalna दक्षिण, RD दुनगहू, वनपरिमंडळ अधिकारी बदनापूर, YM Domble, वनपरिमंडळ अधिकारी भोकरदन, VP Avchar, वनपाल मंठा, BM Patil, वनपाल अंबड, KG Shingne, वनरक्षक अंबड मुटके, वनरक्षक मठ जळगाव, KG Kadam, वनरक्षक चिंचखेड, KB Wakotkar, वनरक्षक मंठा, DV Pawar, वनरक्षक भोकरदन, SP Kolhe, वनरक्षक बावणे पांगरी, JT Nagargoje, वनरक्षक जाफराबाद बालाजी घुगे, वनरक्षक Jalna Mahadev Kalamkar, वनरक्षक काजळा सुदाम राठोड, वनरक्षक उज्जैनपुरी इत्यादी वन कर्मचाऱ्यांचा सहभाग होता.